नेप्ती येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत आयोजित गडकोट किल्ले संवर्धन अंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा अहमदनगरमधील भुईकोट किल्ला येथे 6 मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये छत्रपती अभियांत्रिकी महाविद्यालयाचे 78 विद्यार्थी आणि नगर, नेवासा, बुऱ्हाणनगर येथील अजून 4 महाविद्यालयातील 24 विद्यार्थी असे एकूण 102 विद्यार्थी आणि 4 शिक्षक सहभागी झाले होते. या कार्यशाळेसाठी मार्गदर्शक म्हणून इतिहास अभ्यासक भूषण देशमुख यांच्या समवेत अमोल बारसकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना भुईकोट किल्ल्याचा इतिहास, तिथे असणारे बुरुज, त्यांचे वेगळेपण, किल्ल्याचा ब्रिटिशकालीन इतिहास, स्वातंत्र्य काळात त्या किल्ल्यामध्ये झालेल्या ऐतिहासिक घडामोडी, येथील भुयारी मार्ग इत्यादींची सविस्तर माहिती दिली. महाविद्यालयातून या कार्यशाळेसाठी प्राध्यापक PG Nikam, प्राध्यापक AB Kale, Nikhil Budhwant, BR Zaware आदी उपस्थित होते. या उपक्रमामध्ये स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी स्वच्छता आणि श्रमदान देखील केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.